आतापर्यंत sharad pawar कधी गद्दार हा शब्द वापरत होते, शिवसेना किंवा उद्धव ठाकरे गट म्हणत होते, पण गद्दार हा जो शब्द आहे तर मला वाटतं तो वळसे पाटलांना फार लागला असेल गद्दार हा शब्द.
म्हणजे वेगळी भूमिका एवढंच ते म्हणत होते.
आणि या गद्दार शब्दामुळे निकमांना असं वाटतं आहे की आपली जी काही बाजू आहे ती वरचढ ठरू शकते. जरी शिवाजीराव आढळराव पाटील हे वळसे पाटलांसोबत असले तरी शिवसेनेचा जो खालचा कार्यकर्ता आहे तो काही वळसे पाटलांसोबत नव्हता.
जुन्नरलाच लागून असला दुसरा व्ही आय पी मतदारसंघ म्हणजे Ambegaon.
संघ yes Ambegaon, yes yes आम
Dilip Walse Patil आणि देवदत्त निकम कधी काय एकमेकांचे गुरु शिष्य.
एक गुरुशिष्य गुरुशिष्य असलेल्या या दोघांमध्ये लढत होत आहे. तर दिलीप वळसे पाटील आणि देवदत्त निकम यांची अतिशय चर्चेची कडवी अशी या ठिकाणी लढत झालेली आहे. आणि sharad पवारांचं जे गाजलेलं वाक्य होतं की अशा गद्दारांना पराभूत करा करा करा, हे जे त्रिवार वदनं आहे ते पाडायचं आहे पाडायचं आहे, तर हे जे त्रिवार ही जी स्टाईल त्यांची आहे ती मला वाटतं आंबेगावमधनं सुरू झाली होती.
पाडायचंय पाडायचंय पाडायचंय.
अशा प्रकारचं भाषण त्यांनी आंबेगावमध्येच केलं, नंतर हसन मुश्रीफांच्या विरोधात केलं, इकडे भर्रेंच्या विरोधात केलं.
हम्म.
पण त्याची जी
मला वाटतं ते आंबेगावमध्येच पहिल्यांदा गद्दार हा शब्द त्यांनी बोलले.
शब्द पण बोलले, हां आतापर्यंत sharad pawar कधी गद्दार हा शब्द वापरत होते, शिवसेना किंवा उद्धव ठाकरे गट म्हणत होते, पण गद्दार हा जो शब्द आहे तर मला वाटतं तो वळसे पाटलांना फार लागला असेल गद्दार हा शब्द.
म्हणजे वेगळी भूमिका एवढंच ते म्हणत होते.
आणि या गद्दार शब्दामुळे निकमांना असं वाटतं आहे की आपली जी काही बाजू आहे ती वरचढ ठरू शकते. पण जुन्नरसारखं इथं का घडू शकत नाहीत याची मला दोन तीन कारणं मला या निमित्तानं सांगू शक सांगूशी वाटतात.
हम्म हम्म.
एकतर अतिशय टाईट फाईट झाली, म्हणजे दुरंगी अशी सगळी लढत झालेली आहे.
One to one.
व वळसे पाटलांना आव्हान होतं का, तर प्रचंड मोठं आव्हान होतं, हे कोणीही सांगू शकेल, त्यात काही वादच नाही त्याच्यामध्ये.
हम्म हम्म हम्म.
सोशल मीडियामध्ये देखील वळसे पाटलांवरती जोरदार टीका होत होती. वळसे पाटलांच्या विरोधात जी काही शिवसेनेची पारंपरिक मतं होती ती सगळी देवदत्त निकम यांना जाऊन मिळालेली होती. जरी शिवाजीराव आढळराव पाटील हे वळसे पाटलांसोबत असले तरी शिवसेनेचा जो खालचा कार्यकर्ता आहे तो काही वळसे पाटलांसोबत नव्हता, हे देखील आपल्याला लोकसभा निवडणुकीत दिसून आलेलं होतं. आणि ते देखील आता या निमित्तानं विधानसभेत देखील त्याच पद्धतीचं दिसून आलेलं आहे.
हम्म हम्म.
जी जो भाग म्हणजे मंचर म्हणा किंवा जो पूर्वेकडचा जो पट्टा आहे याचा आंबेगाव तालुक्याचा, या आंबेगावच्या पूर्व पट्ट्यामध्ये वळसे पाटलांचं देखील गाव आहे आणि देवदत्त निकमांचंही गाव आहे.
हम्म हम्म.
या पूर्व पट्ट्यामध्ये जो कांदा उत्पादक, बटाटा उत्पादक शेतकरी आहे तो पवारांना फार मोठ्या प्रमाणात मानणारा शेतकरी आहे. त्यामुळं पवारांच्या या बालेकिल्ल्यामध्ये व जर देवदत्त निकम जर पुढे गेले तर आश्चर्य वाटायला नको. आपण लोकसभेला देखील पाहिलेलं होतं की खुद्द निरगुडसर या वळसे पाटलांच्या गावामध्ये आढळराव पाटील हे थोडे पिछाडीवरती होते.
हम्म हम्म.
दुसरं पण सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, जो आदिवासी पट्टा आहे, तो वळसे पाटलांची तिथं बांधणी चांगली आहे. म्हणजे वळसे पाटलांनी त्या ठिकाणी भरपूर कामं देखील केलेली आहेत, त्यांचा संपर्कही चांगला दांडगा आहे. त्यामुळं जो आदिवासी पट्टा आहे तो आदिवासी पट्टा वळसे पाटलांची सहजासहजी साथ सोडेल असं मला वाटत नाहीत. या मतदारसंघाचा तिसरा जो पट्टा शिरूर तालुक्यातला जो पट्टा आहे त्या ठिकाणी देखील देवदत्त निकम यांनी व वैयक्तिक संपर्क गेल्या पाच सात वर्षापासून ठेवलेला होता.
हम्म हम्म.
अनेक कार्यक्रमांना, वैयक्तिक समारंभांना ते हजेरी लावत होते. वळसे पाटलांचे प्रतिनिधी म्हणून ते हजेरी लावत होते, पण त्यांनी देखील स्वतःचं एक वैयक्तिक जाळं त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. असे तीन साधारणपणे भाग या मतदारसंघामध्ये पडतात.
म्हणजे जसं लोकसभेला अमोल कोल्हेंना लीड मिळालं तसं आता होईल असं वाटत नाही.
हो, हा दोन गोष्टी तर होणार काय तर याच्यामध्ये तुझा जो बेसिक प्रश्न आहे, टफ फाईट आहे, तरीही मला असं वाटतं वळसे पाटील थोड्या का होईना मताधिक्यानं या ठिकाणी विजयी होऊ शकतील. देवदत्त निकम यांनी फाईट दिली का तर अतिशय जोरदार फाईट दिली.
हम्म हम्म.
वळसे पाटलांच्या एकूण प्रचार यंत्रणेला त्यांनी जोरदार तोडीस तोड अशा पद्धतीनं आव्हान दिलेलं होतं. पण तरीही मला असं वाटतं की वळसे पाटलांचं <coughs> जे काही नेटवर्क होतं, म्हणजे स्वतः वळसे पाटील जर उभे नसते तर नक्कीच देवदत्त निकम यांना ही निवडणूक सोपी गेली असती.
हम्म हम्म हम्म. म्हणजे सुरुवातीला Purva Walse Patil उभे राहू शकतात असं चर्चा होती.
Purva Walse Patil होतं, पण मला वाटतं पण वळसे पाटलांची लक्षात आलं असेल की जर आपण जर या रिंगणामध्ये नसू तर Purva Walse पाटलांचा पराभव हा सहजरित्या देवदत्त निकम करू शकतात, याची जाणीव मला वाटतं वळसे पाटलांना आधीपासूनच होती आणि त्यामुळेच Purva Walse पाटलांचं नाव <coughs> उमेदवारांच्या यादीमध्ये काही आलं नाही.
हम्म. मला एक सर गोष्ट विचारायची होती की स्वतः उमेदवार असणं किंवा घरातला उमेदवार असणं ह्याच्यामुळे एवढा फरक पडतो का?
पण हां, प्रचंड मोठा फरक पडतो. एकतर नवखा जो उमेदवार असतो त्या नवख्या उमेदवाराला नेत्याच्या जुन्या फळीशी जुळून घेणं हे फार अवघड जातं आणि जुन्या फळीला पण दिलेल्या नवख्या नेत्याचे आदेश ऐकणं, नवखा नेत्यासाठी काम करणं हे जरा फार अवघड होऊन बसतं.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि त्यामुळंच Purva Walse पाटलांसाठी जुनी फळी, एकतर आधी जुन्या फळीतले बरेच नेते हे देवदत्त निकम यांच्यासोबत गेलेले होते किंवा कार्यकर्ते गावागावामध्ये ते गेलेले होते आणि त्यामुळं Purva Walse पाटलांचं सीट नक्कीच हे धोक्यात आलं असतं. त्यामुळं स्वतः दिलीप वळसे पाटील हे उभे राहिलेले आहेत आणि निवडणुकीमधल्या सगळ्या टॅक्टिस या त्यांना माहिती आहेत.
हम्म हम्म.
देवदत्त निकम हे देखील त्यांच्या तालमीतले असल्यामुळे त्यांनी देखील तशी जोरदार तयारी केलेली होती. तरीही तरीही मला वाटतं अगदी काही का होईना पण मतांनी वळसे पाटील या ठिकाणी विजय होऊ शकतील. जर वळसे पाटील पराभूत झाले तर तो पुणे जिल्ह्यातला नाही तर महाराष्ट्रातला धक्कादायक निकाल ठरू शकतो. त्यामुळं मला असं वाटतं की वळसे पाटलांना या ठिकाणी थोडा आपण लीडचा एक अंदाज व्यक्त करायला काही हरकत नाहीत. देवदत्त निकम हे फायटर आहेत. त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये कोणताही नेता सोबत नसताना आंबेगावमधनं चांगली मदत ही अमोल कोल्हेंना केलेली होती, हे त्यांचं क्रेडिट मान्यच करायला हवं. आणि पण तरीही वळसे पाटलांना पराभूत करणं या क्षणाला माझ्या दृष्टीने मला वाटतं थोडंसं ते अवघड आहे.
हम्म हम्म. अवघड आहे.